राज्य शासन केवळ ठेकेदारांच्या सोयीसाठी आणि त्यांचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी टेंडर काढतं की काय, असा सवाल आम आदमीकडनं करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं जी निविदा 2 दिवसांपूर्वी रद्द केली, तसेच निविदा काल शासनाच्या वैद्यकीय विभागानं प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे राज्य सरकारचा सावळा गोंधळ उघड पडला असून निविदा तत्काळ रद्द करून कारवाई करण्याची मागणी आम आदमी पक्षाचे राज्य उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी केली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागानं यांत्रिक बाह्य यंत्रणेद्वारे मेकॅनाइज क्लिनिंग सर्व्हिस सुरू करण्यासाठी वार्षिक 176 कोटी रुपये खर्चाच्या निविदेला दिलेली शासकीय मान्यता रद्द करण्याबाबत काल म्हणजे 19 रोजी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं यांत्रिक बाह्य यंत्रणेद्वारे मेकॅनाइज क्लिनिंग सर्व्हिस सुरू करण्यासाठी वार्षिक 176 कोटी रुपये खर्चाच्या निविदेला प्रशासकीय मान्यता दिली. कालच यांत्रिक स्वच्छतेसाठी काढलेली आरोग्य विभागाची एक निविदा रद्द करण्यात आली. 638 कोटी रुपये किमतीच्या या निविदेत दरवर्षी 5% दरवाढ दिल्यानं ठेकेदाराला सुमारे 6,000 कोटी रुपये दिले जाणार होते. निविदेत बांधीव क्षेत्रासाठी 84 रुपये प्रति मीटर प्रति महिना तर मोकळ्या जागेसाठी 9 रुपये दर मान्य करण्यात आला होता. हा दर कशाच्या आधारावर ठरवण्यात आला? वित्त विभागाच्या दिनांक 27 एप्रिल 2022च्या शासन निर्णयानुसार बाह्य यंत्रणेद्वारे काम करून घेतल्यास शासनाची 20 ते 30% बचत होणं आवश्यक आहे. इथं बचत सोडा, शासनाला प्रचंड मोठा भुर्दंड बसणार आहे. वित्त विभागाची याला मान्यता आहे का, असा प्रश्न आम आदमी पार्टीकडनं होतोय.
काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने म्हणजे आरोग्य विभागाने एक निविदा काढली होती, ती 658 कोटीची होती आणि स्वच्छतेची निविदा होती, म्हणजे हॉस्पिटलचे आतला भाग, बाहेरचा भाग. या निविदेमध्ये स्वच्छतेसाठी प्रति स्क्वेअर मीटर 84 रुपये इतका दर देऊ केला होता आणि मोकळ्या जागेसाठी हा दर 9 रुपये 40 पैसे देऊ केला होता. ह्याला आम्ही आक्षेप घेतल्यानंतर ते टेंडर रद्द झालं. परंतु दुसऱ्याच दिवशी वैद्यकीय शिक्षण विभागाने अशाच पद्धतीचं 176 कोटी रुपये वार्षिक खर्च होईल अशा पद्धतीचं टेंडर काढलं, त्याच्यामध्येही 84 रुपये दर देऊ केला होता. जर एक टेंडर रद्द झालेला आहे, शासनानं रद्द केलेलं आहे, तर दुसऱ्या विभागाने ते टेंडर रद्द करायचं काही कारण नव्हतं. परंतु शासन ठेकेदार चालवतात अशी परिस्थिती असल्यामुळे ते टेंडर काढलं. याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा प्रश्न विचारला होता की 84 रुपयांनी 9 रुपये 40 पैसे हा दर आला कुठून? तर त्यांच्या कागदपत्रांमध्ये म्हणजे कालच्या निविदेच्या कागदपत्रावरून दिसलं की त्यांनी सार्वजनिक आरोग्याच्या कडून तो रेट घेतला. सार्वजनिक आरोग्याच्या कागदपत्रात असं दिसतंय की 2019ला बीव्हीजीला जी निविदा दिली होती त्यावेळेला हा दर देण्यात आला होता असं त्याच्यामध्ये दिसतंय. पण बीव्हीजीला जी निविदा दिली त्याच्यामध्ये तरी हा रेट आला कुठून याचा कुठेही उल्लेख नाहीये. दुसरी गोष्ट, एवढ्या जास्त दरानं निविदा काढणं हे शासनाच्या पैशाचा अपव्यय आहे आणि सगळ्या महाराष्ट्रभर चालू आहे. साधारणपणे परवा जे टेंडर निघालं त्याच्यामध्ये ६,००० कोटी रुपये दिले जाणार होते, कालचं निघालं त्याच्यामध्ये १७६ कोटी आणि ते वाढून काहीतरी २-३ हजार कोटी रुपये होतील. असा हजारो कोटींचा घोटाळा दरवर्षी होतोय आणि याच्याकडे तक्रारी केल्यानंतरही कुणी पाहत नाही. ही फार सिरियस बाब आहे. त्याच्यामुळे आम्ही अशी मागणी केली की हे जे आणि एक याच्यामध्ये दर दिलेला आहे, जळगावचं एक टेंडर आहे, त्याच्यामध्ये आम्ही ८४ला विरोध करतोय, त्याच्यामध्ये १६० रुपये प्रति स्क्वेअर मीटर एवढा दर देऊ केला आहे. म्हणजे वास्तविक हा दर बांधीव जागेसाठी ४ रुपये आणि मोकळ्या जागेसाठी ५० पैसे ते २ रुपये इतका असायला पाहिजे, परंतु तो जवळपास ४० ते ८० पट इतका जास्त लावण्यात आलेला आहे. आणि ही सगळी शासनाची लूट आहे. शासकीय अधिकारी आणि मंत्र्यांच्या मदतीने ठेकेदार ही लूट करतायत. ही लूट थांबली पाहिजे. परंतु आम्हाला ज्या पद्धतीने आता टेंडर निघाली त्याच्यावरून शासनाकडून ही लूट थांबवली जाईल असं वाटत नाही. एक टेंडर रद्द झालं की सामान्य माणूस किती लक्ष देणार आहे? एक काल आमच्या लक्षात आलं म्हणून ठीक आहे, नाही तर सामान्य माणसाच्या लक्षात आता २०१९ला दिलेले टेंडर आत्ता उघड केलं येतं की एवढ्या अवास्तव सव्वा दराने दिले, त्याचे पैसेही दिले गेले. त्यामुळे ज्यांनी असं केलंय ह्या प्रशासकीय आणि तांत्रिक मान्यता आणि अंतिम मान्यता जे देत आहेत त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. ही जर कारवाई झाली नाही तर आम्हाला हायकोर्टात जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. आम्ही पक्षाच्या वतीने हायकोर्टात जाऊ आणि तिथे न्याय मागू. थोडा उशीर लागेल, परंतु दुसरा पर्याय दिसत नाही, कारण आता न्याय मागायचा ते सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे आम्ही पत्र पाठवलं मुख्यमंत्र्यांना की त्यांच्या कार्यालयाचं उत्तर येतं की या डिपार्टमेंटकडे तुमचं पाठवलंय, म्हणजे ज्या डिपार्टमेंट विरुद्ध तक्रार आहे त्यांच्याकडे ते परत पाठवलं जातं, त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.
ठेकेदारांवरती काही फौजदारी कारवाई होईल असं?
आम्ही क्रिमिनल PIL करणार आम्ही, कारण हा सगळा पैशाचा अपहार आहे, नागरिकांच्या पैशाचा, पब्लिक मनीचा हा अपहार आहे. त्याच्यामुळे आम्ही निश्चितपणे क्रिमिनल PIL file करणार.
ते बीव्हीजीला दिलेले पैसे परत मागणार आहात.
मागणी आम्ही केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी जे पत्र दिलंय त्याच्यामध्ये अतिरिक्त दिली गेलेली रक्कम परत घ्यावी आणि हे टेंडर ज्यांनी फ्लोट केले त्यांच्यावर कारवाई करावी अशी लेखी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आरोग्य ज्या आस्थापना आहेत त्यांची चौकशी करून, कारण एकही आस्थापना अशी नाही की ज्यांनी रिझनेबल रेटने टेंडर काढलेलं आहे. सगळ्यांनी जी टेंडर काढली ती जी मूळ किमतीच्या ४० ते ४५ पट जास्त काढलेली आहे. आता एकदा हे लक्षात आणून दिल्यानंतर ते थांबायला हवं होतं, परंतु आता वैद्यकीय सेवाचं जे टेंडर निघालंय ते वर्षाला १७६ कोटी रुपयाचं आहे. आणि अशा पद्धतीने जवळपास ही सगळी लूट ही 10,000 कोटी रुपयांच्या घरात जाते दर वर्षाला.
हे थांबवायला नागरिकांनी पुढे आलं पाहिजे. आम्ही तर हे करूच, अर्ज विनंती केल्या, पत्र लिहिलेले, वेळ पडली तर कोर्टातही जाऊ, परंतु नागरिकांना कोर्टात जायची वेळ काय यावी हे बघणार कुणी आहे की नाही? शासनामध्ये एकही अधिकारी असा नाही का की ज्याला स्क्वेअर मीटर स्क्वेअर फुटाचा फरक करतो? महिन्याला जे आता 160 रुपये मीटर देत आहेत तेवढा तर डेक्कन जिमखान्यावर सुद्धा महिन्याचं भाडं नाहीये, एवढा जर ते स्वच्छतेसाठी देत आहेत. दुसरी गोष्ट, पूर्वी ही टेंडर्स विकेंद्रित पद्धतीने म्हणजे जिल्हावार निघायची, त्यावेळेला अत्यंत कमी दर यायचा. त्यानंतर कुणाच्या डोक्यात सुपीक डोक्यात कल्पना आली माहिती नाही, त्यांनी अचानक ही टेंडर एकत्र करायला सुरुवात केली. बरं, एकत्र केली तर एकच माणूस तो टेंडर घेईल ना, तसं नाही तर पुन्हा त्या ठेकेदाराला उपठेकेदार नेमायची परवानगी दिली. म्हणजे पुन्हा काम जिल्ह्यातलाच माणूस करणार, मात्र जे काम 1 रुपयाचं आहे ते 84 रुपयाला देणार. याच्यातले ठेकेदाराला परत 2-3 रुपये दिले जातील आणि बाकी सगळे मधले लोक करणार. हे सगळे त्याच मंत्र्याचे तेच चेलेबारे आहेत. याच्यातली सगळ्यात महत्वाची चूक जी झालेली आहे, ज्याच्यामध्ये एकाने लूट केली म्हणून ते पायंडा पडला म्हणून दुसऱ्याने लूट करायची असा एक प्रकार सुरू झालेला आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. बीव्हीजीला 2019 साली एक टेंडर देण्यात आलं आणि तिथे ह्या 84 रुपये प्रति मीटर स्वच्छतेचा दर आढळून येतो. परंतु 84 रुपये काढला कुणी? आता सामाजिक न्यायाने काढला म्हणून आरोग्य विभागाने काढला, आता आरोग्य विभागाने काढला म्हणून वैद्यकीय शिक्षणाने काढला. म्हणजे एकाने लूट केली की बाकीच्यांना लूट केल्याची परवानगी मिळते, अशातला हा प्रकार आहे. तर या प्रकाराला आमचा पूर्ण विरोध आहे. शासनाने नवीन काढलेले टेंडरही तातडीने रद्द करावं, अन्यथा आम्हाला हायकोर्टात जाण्याशिवाय याच्यात पर्याय उरलेला नाही. मी तुम्हाला प्रेस नोट दिलेली आहे, या संदर्भात जर कोणाला काही शंका असतील तर प्लीज विचारा. तसं जे मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं पत्र आहे ते पुरेसं समजून सांगणार आहे, तरी पण कुणाला काही आणखी असेल तर विचार.
किती निविदा एकच निविदेविषयी बोलताय का तुम्ही?
काय एकच काढली आता, एकाच काढली म्हणजे एक रद्द केली होती, 658 कोटीची, ती केली सार्वजनिक आरोग्य विभागाने आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्याच दराची निविदा ही वैद्यकीय शिक्षणने काढली त्याच ठेकेदारांसाठी.
किती निविदा किती आहेत?
इथं म्हणजे ठेकेदार असे दिसतात, ते मंत्रालयात बसले असं वाटावं अशी परिस्थिती आहे. ते काही वाटेल ते करतात, स्क्वेअर फूट स्क्वेअर मीटर कशाचाही विचार करत नाही. एक तर मला टेंडर असं दिसतंय की दर देताना मीटर नाही दिलाय, परंतु गुणाकार करताना फुटाने केलेलं आहे, म्हणजे 10 पट जास्त रक्कम त्या ठेकेदाराला देऊ केलेली आहे. अशा पद्धतीने जर राज्याचा कारभार होणार असेल तर राज्याला वारंवार कर्ज काढण्यापासून दुसरा काही पर्याय होणार नाही.
हा दर दिला गेला की जवळपास जे